केंद्रीय प्राथमिक शाळा रांजणगाव खुरी या ठिकाणी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा संपन्न. रांजणगाव खुरी येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा या ठिकाणी आज इयत्ता पाचवीची शिष्यवृत्ती परीक्षा संपन्न झाली असून या ठिकाणी मराठी भाषा विषय व बुद्धिमत्ता असे दोन पेपर संपन्न झाले. या परीक्षेसाठी केंद्रातील एकशे बावन्न विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते. त्यापैकी पंधरा विद्यार्थी अनुपस्थित होते. त्यापैकी एकशे सदोतीस विद्यार्थ्यांची या ठिकाणी आज उपस्थिती होती. यामध्ये जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा रांजणगाव खुरी, जिल्हा परिषद शाळा औरंगपूरवाडी, जिल्हा परिषद शाळा शेकटा, जिल्हा परिषद शाळा अलियाबाद, जिल्हा परिषद शाळा म्हारोळा, जिजाऊ ज्ञान मंदिर इंग्लिश स्कूल रांजणगाव खुरी, छत्रपती संभाजी विद्यालय रांजणगाव खुरी या शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या परीक्षेसाठी केंद्राचे केंद्र प्रमुख उमेशजी सोनवणे सर, मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा वैभवजी भदाने sir, Satish Rajhans sir, Rao Patel sir, Dilip Brahmankar sir, Sachin Dhole sir, Smita Ingale madam, Vaishali Dhotre madam, Vimal Devkar madam, Jyoti Deore madam, Smita Markande madam, Yogesh Lagane sir, Jadhav V R sir, Jaware M R sir, Ravindra Bankar sir, Subhash Bhavar sir या शिक्षकांनी या अ, परीक्षेसाठी विशेष परिश्रम घेऊन ही परीक्षा यशस्वीरित्या पार पाडली.